नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वरपच्या विश्वजीत प्रियर्समध्ये हृदयद्रावक घटना. चारित्र्याच्या संशयावरून पतीकडून पत्नीवर चाकूने सपासप वार, पत्नी ठार, पती गंभीर जखमी. कल्याण मुरबाड महामार्गाशेजारी वरप येथे वसलेल्या अत्यंत उच्चभ्रू वस्ती म्हणून परिसरात ओळख निर्माण झालेल्या विश्वजीत पियर्समध्ये राहणाऱ्या पतीने आपल्या पत्नीवर चारित्र्याच्या संशयावरून चाकूने सपासप वार केले. तसेच स्वतःवर देखील वार केल्याने दोघेही गंभीर जखमी झालेल्या या दोघांना मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केलं असता पत्नी विद्या संतोष पोहळ वय 40 ही मृत झाली, तर पती संतोष पोहळ 41 हा उपचार घेत आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. कल्याण मुरबाड महामार्गाशेजारी अतिशय उच्चभ्रू वस्ती म्हणून विश्वजीत पियर्स ओळखलं जातं. येथे संतोष बापू पोहळ आणि विद्या संतोष पोहळ हे आपल्या दोन मुलांसह राहत आहेत. मुले शिक्षण घेत असून संतोष हा ड्रायव्हरचं काम करतो, पण विद्या ही टाटा मोटर्समध्ये नोकरी करत होती. दोघांमध्ये चारित्र्याच्या संशयावरून वारंवार खटके उडत होते. रात्री 10च्या सुमारास पुन्हा भांडण झाले. ते इतके विकोपाला गेले की पती संतोष याने धारदार चाकूने पत्नी विद्यावर सपासप वार केले. शिवाय स्वतःवर देखील वार केले. दोघेही रक्ताच्या थारोळ्यात पडले. ही घटना समजताच दोघांनाही उल्हासनगर येथील मध्यवर्ती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. परंतु उपचार सुरू असतानाच विद्या पोहळ ही मरण पावली, तर पती संतोष पोहळ याच्यावर उपचार सुरू आहेत. म्हारळ पोलीस चौकीचे पोलीस व अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून अधिक तपास म्हारळ पोलीस चौकीचे पोलीस अधिकारी दत्तात्रय नलावडे हे करत आहेत. दरम्यान या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. S News महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक. तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.